lehमध्ये bjp कार्यालयाला आग लावली, चक्क पोलीस व्हॅन जाळली आणि त्याच विरोधात पोलिसांनी टिअर गॅस सोडले आणि फायरिंग केली. यात सगळ्यांना असा प्रश्न पडलाय की lehमध्ये नक्की काय चाललंय? sonam vanchugला का टार्गेट केलं जातंय? आणि नेपाळसारखंच lehमध्ये सुद्धा जेनझी रस्त्यावर खरंच उतरलेत का, की ती फक्त एक अफवा आहे? आता हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला या आंदोलनाची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घ्यावी लागेल. 2019 मध्ये जेव्हा आर्टिकल 370 रद्द करण्यात आलं, लडाखला युनियन टेरिटरी म्हणून घोषित करण्यात आलं. तेव्हापासूनच लडाखमध्ये अशांतता निर्माण झाली. 2021 मध्ये लडाखचे नागरिक रस्त्यावर उतरले, पण त्यावेळेस सरकारने टाळाटाळ केली. मग 2023 मध्ये sonam vanchug यांनी lehमध्ये होणाऱ्या मायनिंग ऍक्टिव्हिटीज विरोधात 5 दिवस उपोषण केले आणि त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने LAB आणि KDA सोबत बोलणं केलं, पण या चर्चेतून काही ठोस पावलं नाही उचलली. त्यानंतर sonam vanchugने 2024ला लडाखला 6 स्केड्यूल स्टेटस मिळवण्यासाठी 21 दिवसांचा उपोषण केलं आणि सप्टेंबर 2024ला लडाखचे नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आणि तब्बल 1000 किलोमीटर चालून दिल्ली गाठायचं ठरवलं. मग 24 सप्टेंबर 2025ला LABने leh बंड पुकारला आणि आंदोलनाची घोषणा केली. पण या आंदोलनाला एक हिंसक वळण आलं, ज्यात आंदोलकांनी bjpचं कार्यालय जाळलं. या आंदोलनात आतापर्यंत 4 लोकांचा मृत्यू झालाय आणि बरेच जण जखमी झाले. आता यात प्रश्न असा उभा राहतो की या संपूर्ण प्रकरणावर सरकार कधीपर्यंत शांत बसणार आहे? sonam vanchugला, लडाखमधल्या लोकांना नक्की न्याय मिळणार का, की लडाख सुद्धा नेपाळसारखंच जळणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा navakal.